मित्रांनो, 2025 मध्ये टाटा आणि महिंद्रा यांनी त्यांच्या नवीन जनरेशनच्या इलेक्ट्रिक गाड्या लॉन्च केल्या आणि मार्केटमधली जवळपास प्रत्येक मोठी कंपनी ही कुठली ना कुठली इलेक्ट्रिक गाडी लॉन्च करते. पण आता हे असं का होतंय, मी सांगतो का. गेल्या 10 ते 20 वर्षांपासून जवळपास प्रत्येक मोठा ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर इलेक्ट्रिक गाड्यांच्या रिसर्चमध्ये कोट्यवधी रुपये खर्च करतो. आता त्याचाच रिझल्ट म्हणून 2000 सालाच्या सुरुवातीला काही फर्स्ट जनरेशनच्या इलेक्ट्रिक गाड्या मार्केटमध्ये आल्या, पण त्यावेळी त्यांचे फीचर, परफॉर्मन्स, रिलायबिलिटी हे आयसी इंजिन गाड्यांच्या जवळपास सुद्धा नव्हत्या. पण याच जनरेशनच्या गाड्यांनी हे सिद्ध केलं की इलेक्ट्रिक गाड्या ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्रीमध्ये काहीतरी मोठं रिव्होल्युशन आणू शकतात. पहिले सगळे मॅन्युफॅक्चरर आपल्या एक्झिस्टिंग गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून त्यांना EV मध्ये कन्वर्ट करायचे, पण जे प्लॅटफॉर्म आयसी इंजिन कॉन्फिगरेशनसाठी डिझाईन झालेले होते ते पूर्णपणे इलेक्ट्रिक व्हेकलच्या गरजांना सपोर्ट करत नव्हते. म्हणून 2000 सालाच्या सुरुवातीला Tesla आणि BYD सारख्या कंपन्यांनी फक्त इलेक्ट्रिक गाड्यांसाठी जे स्पेशल प्लॅटफॉर्म डेव्हलप करायला सुरुवात केली आणि त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्यांचं फुल पोटेन्शियल अनलॉक झालं. आता गेल्या 10 वर्षात बॅटरी टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड ग्रोथ झाली आणि त्यामुळे बॅटरीची range, durability, life span, reliability प्रचंड प्रमाणात वाढली आणि त्याच प्रमाणात त्याच्या किमती 10 पटीने कमी झाल्या. यामुळे जास्तीत जास्त नवीन जनरेशनच्या इलेक्ट्रिक गाड्या आजकाल मार्केटमध्ये येत आहेत. महिंद्रानी XEV 9e आणि टाटानी टाटा Harrier EV या ज्या गाड्या आपल्याकडे लॉन्च केल्या त्यांची रेंज जवळपास 550 किलोमीटरपेक्षा जास्तीची आहे. आता या सगळ्यामुळे इलेक्ट्रिक गाड्या वापरायला आणि बनवायला पेट्रोल आणि डिझेल गाड्यांपेक्षा एकदम प्रॅक्टिकल झाल्या. इलेक्ट्रिक गाड्या किती प्रॅक्टिकल झाल्या हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या या टॉपिकवरचे दुसरे व्हिडिओ पण बघू शकता आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही विषयांतरला सबस्क्राईब पण करू शकता.